आपली मुलं मातीचा गोळा आहेत, तर हे लहान असतानाच आपण त्यांना चांगल्या पद्धतीनं आकार देणं गरजेचं आहे. एखाद्या कुंभाराप्रमाणे जसा कुंभार आतून मडक्याला हात लावतो आणि वरून ठोका घालतो, त्याप्रमाणे आपण आपल्या मुलांना घडवण्याचा प्रयत्न करूया. जय सियाराम मित्रांनो, मी प्रकाश मासाळ, prakashcounsellor हे जे आपलं काही शैक्षणिक उपक्रम असणारं जे चॅनल आहे, या चॅनलमध्ये मी आपलं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. हनुमंतांचा वेश आपल्याला माहिती आहे, जो ड्रेस आहे त्याच्यामध्ये काही त्यांना पॅन्ट शर्ट नाहीये, तर आपल्या मुखामध्ये प्रभू मुद्रिका मेली मुख माही आपल्या मुखामध्ये ठेवलेले आहे, हनवटीजवळ त्याच्या खाली ठेवलेले आहे. कारण का त्याच्यावर राम लिहिलेला आहे, प्रभू रामचंद्रांनी दिलेले आहे. याच्या मा-, मागे आपण जितके अर्थ आपल्या बुद्धिमत्तेनुसार काढू तेवढे अर्थ निघत जातील. प्रभू रामचंद्रांचं नाव मुखात घेऊनच हनुमान निघालेले आहेत. जलधी लांघी गए अचरज नाही, साता समुद्रापलीकडे शंभर योजन त्यांनी उड्डाण मारलेले आहे. जलधी लांघी गए अचरज नाही. आता काही अभ्यासक म्हणतायत ते उड्डाण झेप मारून गेले, काही मंडळी म्हणतायत ते समुद्रामध्ये पोहत गेले. दोन्ही गोष्टींचा जरी विचार केला तर याच्यामध्ये हनुमंतांचा पुरुषार्थ दिसतो. तर त्यामुळे ही जी काही स्ट्रेंथ आहे, फिजिकल फिटनेस आहे, आता वाटेमध्ये भरपूर प्रलोभन आली, बाकी हे सगळं हिस्ट्री आपल्याला माहिती आहे, मूळ आपला मुद्दा बाजूला राहतोय म्हणून मी आता फार त्या विषयामध्ये जात नाही. तर वेगवेगळे प्रलोभन, भीती, वेगवेगळ्या प्रकारचे संकट येऊन सुद्धा हनुमंत आपल्या ध्येयापासून विचलित झालेले नाही. जलधी लांघी गए अचरज नाही. आणि tulsidas म्हणतायत आम्हाला हनुमान का हवे आहेत, हनुमंतांची उपासना का करायची आहे? दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुमरे ते. जिकडे मी प्रभू रामचंद्रांचं नाव घेणार, राम काज करी बेको आतुर. त्यामुळं या जगामध्ये असं कोणतंही अशक्य कठीण असं काम नाही की जिथे हनुमंतांचा अनुग्रह नाही, आणि जर अनुग्रह झाला तर ते काम सोपं होणार नाही, असं होतच नाही. तर ही जी एक कुणीतरी ऊर्जा माझ्याबरोबर काम करते, हा विश्वास, हा विचार आमच्या मनामध्ये स्थिर होणं गरजेचं आहे. जुग सहस्र जोजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु. प्रभु मुद्रिका मेली मुख माही, जलधि लांघि गए अचरज नाही. दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुमरे तेते. हे बजरंगबली, तुम्ही जिकडे आहात, तुमचा जिथे अनुग्रह होईल तिथं कोणतंही अशक्य असं काम नाही. त्यामुळं व्यक्ती जीवनामध्ये व्यक्तिगत काही समस्या आहेत, कौटुंबिक जीवनामध्ये काही समस्या आहेत, सामाजिक सर्व स्तरावर, शारीरिक मानसिक सर्व स्तरावर जर आपल्याला समर्थ बनायचं असेल, सक्षम बनायचं असेल तर हनुमंतांचा आश्रय आपल्याला घ्यावा लागेल, प्रभू रामचंद्रांचा आधार घ्यावा लागेल. कलियुग केवल नाम आधारा, या युगामध्ये नामस्मरण, माझ्या मुखामध्ये भगवंताचं नाव यावं, राम काज किंवा प्रभू रामचंद्रांचं नाव म्हणजे सत्कार्य, योग्य कार्य. कारण काय, एक जाता जाता विचार नक्की मी इथं सांगेन की नेमकं कोणता चांगला विचार आहे, कोणता विषय आहे. तर जसं मला जगण्याचा अधिकार आहे तसा समोरच्यालाही जगण्याचा अधिकार आहे. हीच कृती जर माझ्याबरोबर कुणी जर केली तर ती मला आवडेल का, याचा अंतर्मुख होऊन आपण विचार करावा. आणि त्याच्यामध्ये डूज आणि डोंट्स हे जे काही कंपन्यांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी लावलेलं असतं, तर त्या पद्धतीनं त्याची एक सदसद विवेक बुद्धी आपल्यामध्ये जागृत व्हावी. Prakashcounsellor चॅनलच्या माध्यमातून आपण हेच विचार सातत्याने इथे मांडायचा प्रयत्न करतोय. या काउन्सिलिंगच्या माध्यमातून आपल्या मुलांच्या ज्या काही समस्या आहेत, अभ्यासामध्ये कुठे अडचण येत आहे, त्यांच्या मानसिकतेमध्ये नेमका काय दृष्टिकोन आहे, कोणत्या वेजने आपली मुलं चाललेली आहेत. जर आपल्या मुलांना लहान वयातच त्यांना ज्या सवयी लागतात त्याच्यानुसार त्यांचे काही बिलीफ्स बनतायत, त्याप्रमाणे ते कृती करतायत, त्या चुकीच्या जर काही गोष्टी असतील, काही सवयी मुलांच्या मध्ये असतील तर येणाऱ्या भविष्यामध्ये ते त्या मुलांना त्रासदायक आहे. आणि याचा अर्थच असा आहे की त्याच्या संबंधित येणाऱ्या संपूर्ण समाजाला हे त्रासदायक आहे, संपूर्ण समाजाची घडी विस्कळीत होऊ शकते. यासाठी आपली मुलं मातीचा गोळा आहेत, तर हे लहान असतानाच आपण त्यांना चांगल्या पद्धतीनं आकार देणं गरजेचं आहे. एखाद्या कुंभाराप्रमाणे जसा कुंभार आतून मडक्याला हात लावतो आणि वरून ठोका घालतो, त्याप्रमाणे आपण आपल्या मुलांना घडवण्याचा प्रयत्न करूया. Prakashcounsellor चॅनलच्या माध्यमातून हेच विचार मी आपल्यासमोर मांडतोय. नक्की या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, आपल्या जवळच्या लोकांना शेअर करा. या विचारांबद्दल तुमचंही एखादं कॉमेंट्स द्या. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण परत भेटू, तेव्हा पुढच्या विषयावर हनुमंतांच्या हनुमान चालीसेवर विचार करूया. तोपर्यंत जय सियाराम.